नमस्कार. आपल्या उत्कृष्ट अभिनयाने मराठी प्रेक्षकांची मने जिंकणारे एक मराठी सुप्रसिद्ध कलाकार म्हणजे डॉक्टर अमोल कोल्हे. त्यांच्याविषयी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. डॉक्टर अमोल कोल्हे यांनी प्रेक्षकांचा निरोप घेतल्याची धक्कादायक घटना समोर येत आहे. चला तर मग जाणून घेऊया काय आहे नक्की सविस्तर माहिती. राष्ट्रवादीने त्यांना दोन हजार एकोणीसमध्ये शिरूर मतदारसंघातून तिकीट देत निवडून आणले. मात्र मालिका आणि नाटकाच्या चित्रीकरणात व्यस्त असल्याने त्यांना मतदारसंघात फिरकण्यास वेळ मिळत नसल्याचा आरोप विरोधकांकडून केला जात आहे. डॉक्टर अमोल कोल्हे यांना मतदारसंघाचे किंवा जनतेचे प्रश्न काय समजणार, त्यांना जनतेसाठी वेळ नाही असा प्रश्न विरोधकांनी उभा केला आहे. यामुळेच डॉक्टर अमोल कोल्हे यांनी अभिनयातून ब्रेक घेत मतदारसंघासाठी वेळ देण्याचं ठरवलं आहे. डॉक्टर अमोल कोल्हे यांनी जाहीर केलं आहे की ते पुढील पाच वर्षांसाठी फक्त लोकांसाठी आपला वेळ देतील. पुढील पाच वर्ष ते कोणत्याही नाटक, मालिका किंवा चित्रपटात दिसून येणार नाही असं त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे. तर तुम्हाला डॉक्टर अमोल कोल्हे आवडतात का ते कमेंट्समधून सांगायला विसरू नका. धन्यवाद.